आकाशवाणी नागपूर, आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रसेविका समितीच्या माजी प्रमुख संचालिका प्रमिलताई मेढे यांच्या निधनाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शोक व्यक्त केला आहे. राष्ट्रसेविका समितीच्या प्रमुख संचालिका राहिलेल्या आदरणीय प्रमिलताई मेढे यांच्या देहावसानामुळे अत्यंत दुःख झालं आहे. त्यांचं संपूर्ण जीवन समाज आणि राष्ट्रसेवेला समर्पित होतं. महिला सक्षमीकरणासोबतच सामाजिक कार्यांमधील त्यांच्या अमूल्य योगदानाचं सदैव स्मरण केलं जाईल. या शोकाकुल प्रसंगी परमेश्वर त्यांच्या कुटुंबियांना आणि चाहत्यांना बळ देवो. ओम शांती, असं पंतप्रधानांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई उद्या दिनांक एक ऑगस्ट रोजी नागपूर इथं येत असून दिनांक दोन ऑगस्ट रोजी सकाळी साडेदहा वाजता दीक्षाभूमी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयाच्या हीरक महोत्सवी उद्घाटन कार्यक्रमाला ते उपस्थित राहतील. मालेगाव येथील बॉम्बस्फोट प्रकरणात स्वार्थी आणि राजकारण करणाऱ्या लोकांनी या प्रकरणाला हिंदू धर्माला जोडलं, पण या खटल्यातील निकालानं सत्य स्पष्ट केलं आहे. दीर्घ न्यायिक प्रक्रिया आणि तथ्याच्या आधारे आज अखेर सत्य समोर आलं असल्याचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय प्रचार प्रमुख सुनील आंबेकर यांनी म्हटलं आहे. राज्याच्या महसूल विभागाच्या वतीनं उद्या एक ऑगस्ट शुक्रवार रोजी नागपूरच्या सदर येथील नियोजन भवनात सकाळी नऊ वाजता राज्याचे महसूल मंत्री आणि नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते एक ते सात ऑगस्ट दरम्यान होणाऱ्या महसूल सप्ताहाचं उद्घाटन होणार आहे, अशी माहिती नागपूरचे जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी आज दिली. या सप्ताहात घरपट्टे वाटप, पांदण रस्ते रुंदीकरण तसंच वृक्ष लागवड असे विविध उपक्रम आयोजित करण्यात येणार आहेत. नागपुरातील प्रहार मिलिटरी स्कूल रविनगर इथं राखी अर्पण कार्यक्रम अत्यंत उत्साहात, देशभक्तीनं भारलेल्या आणि भावनिक वातावरणात साजरा करण्यात आला. देशाच्या सीमांवर सजग असलेल्या वीर जवानांना प्रेम, आदर आणि कृतज्ञतेचा संदेश देत नागपुरातील पंचवीस शाळांतील विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेल्या तब्बल सव्वा लाख राख्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे लेफ्टनंट कर्नल चेतन आनंद यांच्याकडे औपचारिकरित्या सुपूर्द केल्या. या राख्या सीमेवर तैनात जवानांना पाठवण्यात येणार आहेत. विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष पाहुण्यांना राखी बांधून आपलं प्रेम आणि सन्मान व्यक्त केला. उद्या विदर्भातील नागपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांच्या गडगडाटासह वादळी वाऱ्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली असून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.